शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तर आदिवासी दिनाच्या आणि रक्षाबंधनाच्या सर्वांना शुभेच्छा. मित्रांनो, मागील काही दिवसापासून वेबसाईटवर हे वेंडर ॲड झालेले नाही आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही कुटाणे आहेत या वेबसाईट या पोर्टल अंतर्गत चालू आहे. जसे की आता ते नवीनच आलं की वेंडर सिलेक्शनच्या अगोदर त्याचं सर्वे करून घेणं, त्याच्यानंतर सर्वे केल्याच्या नंतर जे आहे तर ऑटोमॅटिकच त्याच्यामध्ये जे आहे ते कंपनी त्या ठिकाणी लाईनमॅनद्वारे टाकली जाणं आणि त्या कंपनी टाकल्यानंतर जे आहे तर ते तुमचं जे काही कंपनी निवडण्याचा ऑप्शन जाणं, यामुळे जे काय आहे ते शेतकरी त्रस्त झालेले आहे आणि खूप म्हणजे परेशान झालेत, नेमकं काय करायचं काही समजत नाही. आता याबद्दल भरपूर अशी माहिती आम्ही पण काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ठोस अशी माहिती जी आहे ते ऑफिशियल माहिती अशी कुठल्याही ठिकाणाहून मिळालेली नाहीये. परंतु बऱ्याचशा वायरमन असोत किंवा त्या योजनेअंतर्गत जे कर्मचारी काम करतात आणि त्यांना जवळपास नव्वद टक्क्यापर्यंत त्या योजनेची माहिती आहे, अशा लोकांशी चर्चा केल्यानंतर जे आहे ते आपण आता या माहितीस्तव जो आहे तो व्हिडिओ आपण शूट करत आहेत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आता एक यामध्ये शेतकऱ्यांना आनंदाची बातमी सुद्धा आहे आणि एक आता जे काही या हे जे घडलेलं प्रकरण आहे, जे आता अगोदर जे काही वेंडर्स सॉरी अगोदर जे काही सर्वे चालू आहे याच्याबद्दल नेमकं काय होणार आहे ह्या सगळ्या गोष्टीची आपण याच व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, सर्वप्रथम तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगतो, येत्या चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला पोर्टलवर कंपन्या ॲड होताना दिसतील. त्यामध्ये एकेकानं कंपनी ॲड होईल किंवा मग वन टाइम सर्वच कंपन्या याच्यामध्ये ॲड होतील. ही एक पक्की न्यूज आहे आणि तुम्ही वेंडर निवड करू शकता. आता याच्यामध्ये झालाय विषय असा की आणखीन अपडेट नाही की नेमके कोण शेतकरी हे वेंडर निवड करू शकतात, ज्याचा सर्वे झालाय हे शेतकरी निवड करू शकतील का प्रत्येक शेतकरी हे निवड करू शकतील, आणखीन याची अपडेट नाही. ती अपडेट आल्याच्या नंतर मी तुम्हाला अपडेट देणारच आहे. आता सगळ्यात मोठा इश्यू म्हणजे की सर्वे करताना जी त्या शेतकऱ्यांनी ती कंपनी निवडली आहे, म्हणजे एक प्रेफरन्स दिला आहे त्या कंपनीला, मग तीच कंपनी शेतकऱ्याच्या माथी मारली जाणार का? तर मित्रांनो बघा, याच्यामधून आज असा अपडेट आलेला आहे की या शेतकऱ्याचे जे काही हे आहेत म्हणजे कंपनी निवडलेली होती वायरमन अंतर्गत सर्वे करताना आणि त्यानंतर जे काही तुमचा आहे तो सर तेथून कंपनी निवडण्याचा ऑप्शन गेला होता, परंतु एक अशी न्यूज येत आहे त्याच्यामधून की हे ऑप्शन हे पुन्हा तुमच्यासाठी उपलब्ध केले जातील आणि तुम्ही जे काय आहे ते जनरल कंपनी ही निवडू शकता असं त्याच्या ठिकाणी आलेलं आहे. पण बऱ्याचशा जणांमधून सांगण्यात आलं होतं की जी कंपनी दिली आहे तीच कंपनी तुम्हाला निवडली जाईल असं सांगण्यात आलं होतं. परंतु आज बऱ्याचशा लोकांना फोन केला तर त्यांनी सांगितलं की ही कंपनी त्याच्यामधून जे आहे ते कंपनी निवडण्याचा तुम्हाला ऑप्शन येणार आहे. आता मित्रांनो, हे सर्वे करणं अगोदर ह्या सगळ्या कुटाण्या फक्त एक शेतकऱ्यांना एक झुलवत ठेवायचं आहे, त्यांचा एक टाइमपास करायचा आहे, यासाठी हे चालवलेलं एक प्रकरण दिसतं, एक चालवलेलं नाटक दिसतं. कारण विषय असा झालेला आहे की याची काही गरजच नव्हती. कारण बघायचं झालं तर डॉक्युमेंटेशन मध्ये तुम्हाला रिजेक्ट करायचं असेल तर तुम्ही अगोदरच रिजेक्ट करू शकत होते. तुम्ही सर्व तुमच्याकडे सातबारा अगोदरच आलेले आहेत, शेतकऱ्याचे डॉक्युमेंट सर्वच अगोदर त्या ठिकाणी आले होते, पैसे तर भरून घेतलेलंच त्या ठिकाणी. असं नाही की तुम्ही पैसे भरून घेतले नाहीत म्हणून, प्रत्येकालाच माहिती आहे शेतकऱ्याला काही कनेक्शन दिलेलं आहे, कोटेशन दिलेलं आहे, त्याने विहीर बोर खतली म्हणजे तो काय तिथं त्याची पूजा वगैरे करून ठेवणार नाही. सर्वांनाच माहिती आहे तिथं मोटर आहे, तिथं लाईट आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा जो विषय आहे तर हे शासनाने एक जाणीवपूर्वक शेतकऱ्याला एक झुलवत ठेवण्याकरता केलेला कार्यक्रम दिसून येतो या प्रकरणामध्ये. म्हणजे जे आहे ते या सर्वेमध्ये शेतकऱ्यांना गुंतून ठेवायचं आणि काही दिवस हे पुढे पुढे ढकलण्याचं प्रकरण हे चालवलेलं दिसतं. परंतु आता जे काही आहे ते कोटा हा जेमतेम मला तर वाटतं याच्यामध्ये जे आहे ते एक ते दीड लाखापर्यंत कोटा या वर्षीचा आहे आणि बघायचं झालं तर फॉर्म पाच लाख प्लस फॉर्म त्या ठिकाणी आहेत. म्हणजे यंदा सुद्धा काही शेतकऱ्यांच्या पदरी ही निराशाच येणार आहे. त्या शेतकऱ्यांनी आज ज्या घडील जर बघायचं झालं तर दोन हजार तेवीस पासून शेतकरी हे सोलार योजनेपासून वंचित आहेत. याच्यामध्ये आता जस्ट पंच्याहत्तर हजाराचा कोटा जो आहे तो मेडामध्ये उपलब्ध झालेला आहे. त्यामध्ये पण खूप सारे शेतकरी जे आहेत ते दोन हजार बावीस तेवीस पासून त्यामध्ये सोलार पंपापासून वंचित आहेत. इथे झालंय असं की शेतकऱ्यांना काय होतं की वेंडर आले कधी आणि वेंडर गेले कधी हे कळत नाही. म्हणजे वीस टक्के भाग असा आहे की जे एज्युकेटेड वीस टक्के शेतकरी आहेत त्यांना समजतंय. आता ऐंशी टक्के शेतकऱ्यांना समजत नाही की वेंडर नेमके आले कधी आणि वेंडर निवडायचा कसा, आणि निवडायचा तर मग हा कधी निवडायचा आणि कोणाकडे निवडायचा. याच्यामध्ये शेतकऱ्याची पूर्णपणे गोंधळ उडून गेलेला आहे. आणि इथे काय झालेलं आहे की जे शेतकरी लटकला तो तशाच पद्धतीत लटकला गेलेला आहे. त्यामुळं इथे जे आहे तो जो हजीर तो वजीर अशा पद्धतीचा कार्यक्रम झालेला आहे. आणि जे शासनानं या सोलार योजनेत जे चालवलेला हा असा हा कार्यक्रम आहे, असा हा जो भोंगळ कार्यक्रम आहे, यामध्ये कुठंतरी सुधारणा यायला हवी. आणि जे शेतकरी बऱ्याच दिवसापासून वंचित आहेत, कारण दोन दोन तीन तीन वर्षापासून त्यांना पैसे भरून यासाठी वाट बघावी लागत आहेत, अशा शेतकऱ्याचा इथं पहिले विचार करायला हवा आणि नक्कीच त्यांना जे आहे ते सोलार पंप द्यायला हवं. ज्या कंपन्यांनी वर्क ऑर्डर काढून सुद्धा शेतकऱ्याचे पंप बसवले नाहीत अशा कंपन्याकडे सुद्धा शासनानं लक्ष द्यायला हवं, जेणेकरून शेतकऱ्याला जे येणाऱ्या आता काळ आहे म्हणजे सीझन आहे, आता दिवाळीपासून जे पाणी भरणे करण्याचं सीझन चालू होणार आहे, या सीझनमध्ये तर त्या शेतकऱ्यांना जे आहे ते या सोलर पंपाचा उपयोग होईल असं काहीतरी एक नियोजन करून जे आहे ते शासनानं पुढील हे काम जे आहे ते पार पाडायला हवं. आता निश्चितच येणाऱ्या आठवड्यामध्ये, पुढच्या आठवड्यामध्ये नक्कीच वेंडर हे ऍड होतील. आता हे वेंडर जे आहेत तर बऱ्याचशा माध्यमातून आपण ऐकलं होतं जे सर्वे झाले त्यांच्यासाठीच निवडीचा ऑप्शन उपलब्ध होणार आहे, परंतु मला तर एक वाटतं की बाबा हे सर्वांसाठी उपलब्ध होतील, कारण हे सर्वे करताना काय झालं होतं की मध्यंतरी कंपनी निवडण्याचा प्रेफरन्स दिला होता तिथे, त्यानंतर तो काढून टाकला होता. आता बऱ्याचसे जण म्हणत होते आम्हाला ते ऑप्शन आलाच नाही आणि बरेचसे वायरमन म्हणत होते की आम्हाला ते ऑप्शन आहे आमच्याकडं आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी पोर्टलवर सुद्धा ते दिसून आलं. आता या शेतकऱ्यांच्या ज्याचा वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन गेला आहे त्या वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन जे आहे ते उपलब्ध होईल. आता येणाऱ्या काळात बघूयात याचं नेमकं काय होणार आहे, ऑप्शन उपलब्ध होतंय का मग ते डायरेक्टली ज्या कंपन्या आता प्रेफर केल्या त्याच कंपन्या त्यांच्यासाठी निवडून दिल्या जातील, हे आता येणाऱ्या काळामध्ये समजेलच. परंतु आता हे सर्वेचा ऑप्शन दिला आहे सर्वे करण्यासाठी, तर तुमच्या जवळील वायरमॅन सोबत तुम्ही संपर्क करून जो आहे तर तुम्ही सर्वे करून घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आता म्हणजे असं अधिकृतरित्या कुठल्याही पद्धतीचं इथून अपडेट मिळत नाही नेमकं वेंडर सिलेक्शन हे कोणासाठी उपलब्ध होईल. आता कंपनी ऍड झाल्यानंतरच कळणार आहे की नेमकं हे वेंडर सिलेक्शन आपण जे आहे ते कोण्या शेतकऱ्यासाठी उपलब्ध केलं जाईल आणि कोणते शेतकरी त्यासाठी वेंडर सिलेक्शन करू शकतील, ती माहिती काढण्याचा आम्ही प्रयत्न करतोच. माहिती अधिकृत मिळाल्याच्या नंतर आपल्या चॅनलद्वारे आपल्या व्हिडिओद्वारे आपण नक्कीच कळवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच येणाऱ्या काळात जी माहिती आम्हाला उपलब्ध होईल ती लवकरात लवकर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहू. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतवर नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.